नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अ, माझं नाव सत्यनारायण मंत्री. मी आयुर्वेदिकचं दहा वर्षांनी काम करतोय आणि आपलेच मित्र आहेत. अ, गाव कोणतं आणि त्यांना काय संतान नव्हती, किती वर्षानं लग्न होऊन किती वर्ष झालं आणि काय प्रॉब्लेम होता आणि किती दवाखाने केले. फक्त कोणत्या डॉक्टरचं दवाखान्याचं नाव घेऊ नका, पण कोण किती ठिकाणी तुम्ही दाखविलं आणि त्याचा काय फरक पडला का नाही ते सांगा. आणि माझ्या आयुर्वेदिकनं आज तुम्हाला काय रिझल्ट आला. तुमचं नाव काय?
माझं नाव शिवराज संदीप डोंगरे, मी तळणीचा आहे.
तळणीचे.
हो.
मला सांगा, रेणापूर तालुका, बरोबर.
हा, रेणापूर तालुका.
तुम्हा तुमचं लग्न होऊन किती वर्ष झालं?
तीन वर्ष.
तीन वर्ष. बरं, तीन वर्ष लग्न होऊन झालं, ज- मूलबाळ नव्हतं, बरोबर आहे.
नव्हतं. हं.
बरं, किती दवाखाने केले तुम्ही?
मी पाच सात दवाखाने केले.
पाच सात दवाखाने करून का काय गुण आला का?
हो. गुण कुठलाच नव्हता.
बरं, हे धरा, तुम्ही पैसे किती घातले? तुम्हाला मूलबाळ नाही त्याच्यासाठी डॉक्टरला किती लाख घातले?
एक दोन चार लाख रुपये मी घातले होते दवाखान्यात.
दोन चार लाख रुपये घातले, बरोबर आहे.
हो.
बरं, दोन चार लाख घालून गुण आला का हो?
गुण नव्हता कसलाच.
बरोबर आहे.
हं.
बरं, मंत्री साहेबांना दोन मिनिट, मंत्री साहेबांनी आयुर्वेदिक औषध दिलं, बरोबर आहे.
हो हो.
तर आज हे नॅचरामोर डब्बा लेडीजचा आणि जेंट्सचा आणि हे टॅबलेट दिल्या, तर आज काय रिझल्ट आलाय?
रिझल्ट आज सक्सेसफुल आहे सगळ्याच गोष्टी. त्यांचं औषध घेतल्यापासून मला गुण आला आहे सगळ्या, शंभर टक्के.
गुण आलाय, शंभर टक्के गुण आलाय. आणि आज गर्भ पण धरला, बरोबर आहे.
हो हो.
आणि डॉक्टरकडे ज्यावेळेस तुम्ही चेक केलं, किटनं बी चेक केलं तर आणि डॉक्टरकडे बी चेक केलं, डॉक्टर काय म्हणलं?
हो. हो. राहिले म्हणले.
राहिले.
हो.
बरं, मंत्री साहेबांनी देण्याच्या अगोदर माझा हातगुण तुमचं नशीब म्हणलं होतं, बरोबर आहे.
हं. हो म्हणलं. हो.
तुम्ही काय म्हणलो आणि तुमच्या आईने बी काय म्हणलं, आम्ही लय ठिकाणी पैसे घातलेत आणि गरिबीला दोन चार लाख घालणं काही सोपं नाही, पण भरपूर दवाखाने करून गुण आला नव्हता का आलता?
हो. हो. हो ना. हं. आला नव्हता.
मग माझ्या आयुर्वेदिकनं गुण आला का?
हो, गुण आला तुमचा.
मग आज हे आयुर्वेदिकनं गुण आला म्हणून तुम्ही इथं आवर्जून येऊन सांगायला लागलात.
हो हो हो.
बघा, एक लक्षात घ्या, आज एक पेशंटच्या भावना तीन ते चार लाख घालून जे मूलबाळ नाही, घरात संतान नाही म्हणून जे त्रस्त होते यांचे आई वडील आणि हे नवरा बायको, पण माझ्या आयुर्वेदिक औषधाने एवढा चमत्कार केलाय की आज त्यांच्या घरामध्ये म्हणजे बाळ होणार आहे ही तुम्हाला गॅरंटी पटली.
हो आहे. हो.
आणि आज विशेष म्हणजे महत्त्वाचं, मला पण एक स्वाभिमान आणि अभिमान पण वाटतो, ही एक पुण्याची पायरी आहे. आणि ह्या दोघांचा, ह्या नवरा बायकोचा आणि ह्यांच्या आईवडिलाचा मला आशीर्वाद मिळाला आणि आशीर्वादापोटी मी एक काम ही जे करतोय ते हे आशीर्वाद मिळण्यासाठी आणि पुण्याची पायरी म्हणून करतोय. तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल. बरं, असे काही झडपे भरपूर आहेत, पाच वर्ष झालं, दहा वर्ष झालं, पंधरा वर्ष झालं, सोळा वर्ष झालं, लेकरू बाळ होईनात, भरपूर लाखावर पैसे घालत.
हं. हो ना. हो.
त्यांनी हे म मंत्री साहेबांवर विश्वास ठेवावा का नाही?
हो, शंभर टक्के होणारच म्हणून गॅरंटेड.
का ठेवावा?
हो हो, अनुभव आहे मला.
तुम्हाला अनुभव आला आणि तुम्ही प- अनुभव घेतला म्हणून तुम्ही खात्री देऊ शकता आणि तुम्ही स्वतः म्हणायला लागलात की घ्या, घेणं गरजेचं आहे, कारण विश्वास ठेवल्याशिवाय घेऊ शकत नाही.
हो मी नाही. हो.
मग ह्या आयुर्वेदिकनं चमत्कार केला.
हो.
धन्यवाद, नमस्कार.